हे पहा, या ठिकाणी एक सुंदरसा असा राग गातायत ह.भ.प. Chandrakant Kakade. राग आहे राग कलावती. या कलावती रागामध्ये काळी एक ह्या भजनी ठेक्यामध्ये ते गायनाचा प्रयत्न करतात. तर आपण सर्वांनी तो ऐकावा अशी मी आपणास नम्र विनंती करतोय. गातायत ह.भ.प. Chandrakant Kakade. काय चुकले त्याच्याबद्दल क्षमा असावी. तर ऐका. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. आता अंतरंग, आता अंतरंग झाले पांडुरंग, आता अंतरंग झाले पांडुरंग, आता अंतरंग झाले पांडुरंग, तुळशी हार गळा झाले निसंग, तुळशी हार झालो निसंग, झालो निसंग. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी. आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. होते चंद्रभागा, डोळा चंद्रभागा, डोळा चंद्रभागा, तीर्थ अंतरी, डोळा चंद्रभागा, तीर्थ अंतरी. आम्ही एकनाथ, आम्ही ज्ञानदेव, नामदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही नामदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही नामदेव, आम्ही एकनाथ, आम्ही पुंडलिक, आम्ही एकनाथ, आम्ही पुंडलिक, आम्ही तुकया, आम्ही होतो तुकया, आम्ही होतो तुकया, रंगतो अभंग, आम्ही होतो तुकया, रंगती गजारी, आम्ही होतो तुकया, रंगती गजारी, आम्ही तुकया. आ आ आ आ आ. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी. आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. चालविता जाते, आ चालविता जाते जनाईचे, चालविता जाते, आ आ आ आ आ आ चालविता जाते जनाईचे, चालविता जाते जनाईचे, फिरवित जाते ब्रह्मांडाचे, फिरवित जाते ब्रह्मांडाचे, त्याचा विचार कोण करी, त्याचा विचार अंतरी कोण करी, त्याचा विचार अंत कोण करी. आ आ आ आ आ आ आ त्याचा विचार कोण करी अंतरी, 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 कोण करी अंतरी. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे आम्ही विठ्ठलाचे वारकरी, वारकरी.